निमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. त्यांची सुरुवात जरी आधीपासून झालेली असली महाविद्यालयापासून, तरी आता प्रत्यक्ष बाकी कार्यक्रम सुरुवात ही 22 तारखेपासून होते. 22 मार्चला पहिला आपला जो कार्यक्रम आहे असणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी 7 ते 10 डॉक्टर मृदुला दाणे जोशी प्रस्तुत सुधीर फडके आणि श्रीनिवास खळे काका यांच्या गीताचा कार्यक्रम संगीत रजनी म्हणून असणार आहे. त्याच्यानंतर बुधवार 26 मार्चला गोष्ट संयुक्त मालापमानाची हा कार्यक्रम ठेवला. अभिराम भडकमकर यांचं नाटक आपण ठेवलं आहे. ते रात्री 8 ते 11 काशीराव घाणेकर सभागृह नाट्यगृह असणार आहे. त्याच्यानंतर यावर्षीचा एक विशेष कार्यक्रम म्हणजे महाआरती 28 मार्चला अहिल्यादेवी घाट उपवन तलाव इथे आपल्या हरिद्वारची अनुभूती आहे आणि शिवमहिमा स्तोत्र आहे. त्याच्यानंतर ठाण्यामधल्या विविध नृत्य संस्था आहेत, नृत्यगुरू आहेत, त्यांच्या विद्यार्थिनींचा सादरीकरण असणार आहे. ते कॉम्पिटिशन प्राणामध्ये असणार आहे. त्याच्यात 23 मार्चला सकाळी 10 ते 1 संत संमेलन असेल. हे संमेलन श्रीराम मंदिर कासारवडवली इथे असणार आहे. ह्यांनी नटलेली अशी स्वागत यात्रा असणार आहे. सर्वांनी पारंपरिक वेशात येऊन ह्या स्वागत यात्रेचा मनभरात आनंद लुटावा आणि आपल्या संस्कृतीचा एक महाकुंभ आहे तो साजरा करावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो आहे.